तर आणखीन एक महत्त्वाची अपडेट येते. अनेक जणांना आज वर्क फ्रॉम होम करण्याची कार्यालयातनं मुभा देण्यात आलेली आहे. डोंबिवली स्थानकातनं चाकरमानी हे पुन्हा घरी जायला निघालेत. आत्ताची महत्त्वाची बातमी बघतोय. सर्वसामान्य नागरिक किंवा कर्मचारी जे कामावरती जाण्यासाठी निघाले होते ते आता पुन्हा घरी जाण्यासाठी परततायत, कारण वर्क फ्रॉम होमची सुविधा ही देण्यात आलेली आहे. अनेक जणांना आज वर्क फ्रॉम होम करा असं कार्यालयातनंच सूचना करण्यात आलेल्या आहेत. कारण प्रचंड प्रमाणात पाणी साचले, कामावरती वेळेवरती हजर राहणं हे अशक्य असल्याचं अनेकांनी आपल्या कार्यालयांमध्ये कळवलंय आणि त्यामुळेच वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचना या काही कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. काही कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होमची मुभा आहे किंवा वर्क फ्रॉम होम करणं हे शक्य आहे. घरामध्ये लॅपटॉप घेऊन ते आपलं काम करू शकतात. मात्र काही ठिकाणी प्रत्यक्ष सेवा देणं हे गरजेचं असतं. तात्काळ सेवांमध्ये या येतात आणि महत्त्वाच्या अत्यावश्यक सेवांमध्ये काही लोक येतात, त्यांना मात्र कामावर जाणं गरजेचं आहे. सध्या डोंबिवली स्थानकातनं अनेक जण घरी जायला निघालेत. आणि पावसासंदर्भात.